चालवणारी गावातली जी प्रमुख मंडळी असते, समाजामध्ये बसणार उठणारी जी प्रमुख मंडळी असते, आपल्या गावाचं काहीतरी भलं व्हावं, आपल्या गावाचा काहीतरी चांगला विकास व्हावा, गावाची वृद्धी व्हावी, गाव नावारूपाला यावं, याच्याकरता धडपडणारी मंडळी, ही मंडळी आता मागे पडते की काय भीती वाटायला लागली. मागे पडते. जुने जाणते बरेच गावातली मंडळी आहे. काय पूर्वीच्या काळामध्ये गावगाडा चालवणाऱ्या लोकांचा अपेक्षा काय होती? काय गावगाडा चालवणाऱ्या लोकांची इच्छा होती की माझ्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण हे माझ्या गावातल्या मुलांना मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण माझ्या मुलांना मिळालं पाहिजे, त्यांना बसणा उठण्याकरता चांगल्या प्रकारची शाळा असली पाहिजे, त्यांना वह्या पुस्तकं मिळाली पाहिजेत. ती मुलं कोणाची हा विचार त्यांच्या डोक्यात नव्हता. तर जगाच्या बरोबरीनं स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर त्या स्पर्धेमध्ये एकमेव महत्वाचं काम हे केलं पाहिजे की लोकांना सुशिक्षित नाही, केवळ सुशिक्षित सही करण्यापुरतं नाही, तर जगाच्या स्पर्धेमध्ये टिकण्याकरता जगामधल्या प्रत्येक स्पर्धेमध्ये बरोबरीनं त्या ठिकाणी पुढे जाण्याकरता म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून माझ्या गावातल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. गावगाडा चालवणाऱ्या लोकांच्या गावाच्या विकासाच्या संकल्पना काय होत्या की माझ्या गावातल्या बाया बहिणींना गावामध्ये चांगल्यात चांगलं पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे आणि मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये सुद्धा ते कायम पाणी त्यांना पोहोचलं पाहिजे. अशा पद्धतीनं गावामध्ये पाणी योजना राबली पाहिजे ही त्यांची भावना होती. अख्ख्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. आणि ही भावना कोणाची जास्तीत जास्त होती? तर आपल्या इकडच्या कोकणातले बहुसंख्य लोक हे मुंबई पुण्यामध्ये नोकरी करता जातात, मुंबई पुण्याकरता नोकरी करता जातात, नोकरी करता जातात. बऱ्याचशा जणांची बायका मुलं सुद्धा त्यांच्या बरोबरच असतात. त्यांचं इकडे गावाकडे फार कोणी असतं असं नाही, पण तरी सुद्धा त्यांची भावना ही असते की मी मोठ्या शहरामध्ये नळाचं पाणी पितोय, माझ्या या ठिकाणी दयाळ सारख्या तुम्ही मगापासून एखाद्या दरी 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 दरीत म्हणालात, त्या दरीमध्ये वसलेल्या गावाला सुद्धा घराघरात शहराप्रमाणे नळानं पाणी मिळालं पाहिजे, ही भावना गावगाडा चालवणाऱ्या लोकांची होती. मोठ्या शहराप्रमाणे माझ्या गावामध्ये प्रत्येक रस्ता चांगला असला पाहिजे, प्रत्येक रस्ता चांगला असला पाहिजे. पावसा पाण्यातून त्या ठिकाणी नदी नाल्यावरून अलीकडून पलीकडे, पलीकडून अलीकडे जात असताना पूर्वी लाकडी साकव घातले जायचे. गावचे लोक श्रमदान करून लाकडी साकव घालत होते. आता गावागावामध्ये वाडी वाडीमध्ये चार दोन नाही अनेकांच्या घरासमोर गाडी आहेत.
त्या गाड्या झाल्या, त्यामुळं आपल्या वाडीमध्ये पुलावरून गाड्या गेल्या पाहिजेत. माझ्या गेल्या पाहिजेत असं नाही, तर माझ्या गावातल्या ग्रामस्थांच्या गेल्या पाहिजेत, माझ्या वाडीतल्या ग्रामस्थांच्या गेल्या पाहिजेत, हा विचार त्या लोकांच्या मनामध्ये होता. प्रत्येक विकास हा माझ्या गावाकरता व्हावा, प्रत्येक विकासाचा लाभ हा माझ्या गावातल्या प्रत्येक ग्रामस्थाला मिळाला पाहिजे, ही भावना गावातल्या लोकांची होती ना दादा. आता विकासाचे संकल्प बदललाय, विकासाची व्याख्या बदलली आहे. आता माझ्या पदरात काय पडेल सांगताना सांगायचं काय की मी विकासाकरता इकडे गेलो, तिकडे गेलो, तिकडे गेलो, ज्याचा उल्लेख आता कोणीतरी मगाशी केला. सध्या विकासाच्या नावाचं मोठं पेव फुटलंय. जो पोपट इकडून तिकडे जातो तो प्रत्येक पोपट विटू विटू एकच करतो, विकास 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 विकास. मी आता मी जोपर्यंत खेडच्या हद्दीपर्यंत मी आलो तर मी पस्तीस मिनिटात चिपळूणमध्ये आलो, चिपळूणमधून आलो. आणि खेडचा मी शहरामध्ये आत प्रवेश केला. तुम्ही गेलात काय कोणी खेडामध्ये? एक पण खड्डा नाही आहे ना? खड्डा नाही ना अजिबात, जरा सुद्धा. इथं मला खेडच्या आपल्या भरणा नाक्यापासून शहरामध्ये प्रवेश केल्यापासून इथं दयाळच्या सीमेवर येईपर्यंत पंचेचाळीस मिनिटं लागली प्रकाश. इंचभर रस्ता जागेवर शिल्लक नाहीये, इंचभर जागेवर रस्ता शिल्लक नाहीये. जे कोणी विकासाच्या वल्गना करतात, विकासाच्या गप्पा मारतात, त्यांच्या विकासाच्या संकल्पना काय, आणि जो गावगाडा जुन्यातले लोक चालवत होते त्यांच्या विकासाच्या संकल्पना काय, हे मी आपल्या लक्षात आणून देतोय. त्या रस्त्यावर मी अनेक नेत्यांचे एवढे होर्डिंग बघितले, माझ्या कुठे पण नाहीये इथं आल्याशिवाय, एवढे होर्डिंग बघितले, एवढे होर्डिंग बघितले, कसले होर्डिंग आहे ते, कसले बॅनर लागले ते, कसले एवढे मोठे फोटो लागले ते, कोणत्या विकासाकरता म्हणून हे नेते त्यांचा आपण उदो उदो करतोय. त्या रस्त्यावरचे सगळे होर्डिंग जर बघितलेत ना तुम्ही, मोठमोठे लावलेले कटआउट जर बघितले आणि त्याच्या किमती जर काढल्या तर मला वाटतं त्या किमतीमधून तो सगळा रस्ता व्यवस्थित होईल, सगळा रस्ता व्यवस्थित होईल. ही अवस्था आहे, भयानक अशी अवस्था आहे. मला वाटतं तुमच्या सीमेपासून इकडे मी आलो, रस्ता चांगला आहे. माझी विकासाची संकल्पना हीच आहे. व्यक्तिगत मी कोणाला काय देतो याचा जर लेखाजोखा मांडला तर लोकांच्या प्रसंगामध्ये मग मी जरूर प्रत्येकाला उभा पकडतो, पण राजकारणाकरता, आपल्या राजकारणाकरता कोणाला पार्ट्या दे, कोणाला त्या ठिकाणी पैसे दे, कुठल्या बक्षिसं लाव, विकत घे, ह्या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस, आणि आपला पक्ष किती वाढला हे सांग, असले उद्योग मी कधी करत नाही.
मी उद्योग करत नाही. माझी आणि तुकारामराव भुवड आणि बाळकृष्ण दोरकडेंची ज्या ज्यावेळेला बाकीच्यांची बैठक होते, मयूर वगैरे सर्वांची आणि बाकीच्यांची बैठक होते, त्यावेळेला मी स्पष्टपणे सांगतो, मी माझ्या चव्वेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये भ्रष्टाचाराचा एक आरोप सुद्धा विरोधकांनी माझ्यावर कधी केलेला नाही. एक एवढा आरोप सुद्धा केलेला नाही. माझ्या चारित्र्याबद्दल कोणी एवढा सुद्धा आरोप केलेला नाही. आणि म्हणून माझी बांधिलकी आहे की लोकांच्या विकासाजवळ आहे, लोकांच्या विकासाजवळ.